नमस्कार मंडळी, सर्वांचं या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्र हो, बऱ्याच दिवसापासून सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये पेन्शन योजनेवरून वाद निर्माण होता. जुनी पेन्शन योजना की नवीन पेन्शन योजना यामध्ये का कुठलीच योजना निश्चित होत नव्हती. दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काल तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने यू पी एस पेन्शन योजनेस कॅबिनेटमधून मंजुरी दिलेली आहे. नेमकी ही योजना काय आहे, सरकारी चार कर्मचाऱ्यांना हे जे मिळालेलं गिफ्ट आहे ते काय असणार आहे, कशा अटी त्यामध्ये असणार आहेत, याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला असून नवीन पेन्शन योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. काल पार पडलेल्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला असून युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच U P S pension scheme योजना असणार असून यास मंजुरी देण्यात आली आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान पंचवीस वर्षे काम केले असेल तर निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या बारा महिन्यांच्या सरासरी वेतनाच्या किमान पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून त्या कर्मचाऱ्यास मिळेल. जर पेन्शनधारकाचे निधन झाले तर त्याच्या कुटुंबाला मृत्यूसमयी मिळणाऱ्या पेन्शनच्या साठ टक्के रक्कम मिळेल, अशी तरतूद या नव्या पेन्शन योजनेत करण्यात आली आहे. समजा नोकरदाराने दहा वर्षाच्या सेवेनंतर नोकरी सोडली तर त्याला दहा हजार रुपये पेन्शन मिळेल, अशी तरतूद या युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये करण्यात आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांकडून सातत्याने पेन्शन योजनेत सुधारणा करण्याची मागणी होत होती. त्यानुसार केंद्र सरकारने नव्या पेन्शन योजनेसाठी डॉक्टर सोमनाथ कमिटी गठीत केली होती. या समितीने पेन्शन संदर्भात विस्तीर्ण चर्चेनंतर केंद्र सरकारकडे अहवाल सादर केला आहे. या अहवालाच्या अभ्यासानंतर केंद्र सरकारने आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेऊन युनिफाईड पेन्शन योजनेस मंजुरी दिल्याची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. नोकरीतील निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनच्या अनुषंगाने ही योजना लागू करण्यात आलेली आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.